नमस्कार, नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. भटकंती करतो आहे बाय रोड. त्यामध्ये आता आपण जाणार आहोत राणेवाडीमध्ये, जिकडे दुर्गामातेचं मंदिर आहे. ते तुम्हाला मी बाहेरून दर्शन त्याचं करू देईन, त्याचं बांधकाम कसं आहे काय ते. आता तिथे मंदिर आता बंद असेल, ते आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही. दुपारचा टाईम आहे, ऊन डोक्यावर आहे. बाय रोड जातो आहे चालत. लास्ट व्हिडिओ आपण परशुराम भूमीचा बघितला, तुम्हाला नक्कीच आवडला असेल तो. खूप लांबून तिकडे व्हिजिट द्यायला येतात बरेच जण. इंटरनेटमुळे सगळ्यांनाच कळलं आहे की कुठे काय आहे, त्यामुळे सगळेच जण तिथे जातात आणि भेट देतात. ऊन जास्त आहे, खूप गरम होत आहे. ST आहे तशी, एक एक दीड दीड तासाने त्याचा टायमिंग आहे, त्यामुळे न थांबता आपण चालत आलेलं बरं. एक तर फेरफटका होतो आणि आपण तेवढ्यात पोहोचतो पण. हा रोड तो जिथे आपण चालत आलो. ऊन खूप आहे.
जंगल आहे आज दोन्ही बाजूला. इकडे माकडं वांदर पण असतात. वळण आहे. आता आपण पोहोचलो आहे राणेवाडीमध्ये. हे बघा, हे ते देऊळ दुर्गा मातेचं. ही राणेवाडी. इथे मोठा उत्सवही देखील असतो वर्षातून एकदा. खूप छान पद्धतीने बांधलेलं देऊळ आहे. इकडे आहे दुर्गादेवी नाट्य मंदिर. हे बघा, किती सुंदर देऊळ बांधलेलं आहे. हे बघा.
हे बघा, सुंदर बांधकाम. इथे मोठा उत्सव असतो वर्षातून एकदा. येथील शाळा, मराठी शाळा. हे बघा, ते देवस्थान खूप आवडेल तुम्हाला, नक्कीच भेट द्या इथे. दापोलीला आलात की बुरोंडी येथे राणेवाडी म्हणून आहे, तिथे हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, नक्की भेट द्या. पुढचा आपला व्हिडिओ असेल लाडघर समुद्राचा. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you.